फक्त एकच प्रश्न की तुम्ही हिंदू आहे का? जर तुम्ही हिंदू असेल तर तुम्हाला काश्मीरमध्ये राहण्याचा काही हक्क नाही. हेच घडलेलं आहे पहलगाममध्ये. पहलगाममध्ये 28 नागरिकांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. आतंकवाद्यांनी त्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही हिंदू आहे का? ज्यांनी हो म्हटलं त्यांना सरळ गोळ्या घालण्यात आल्या. पहलगाममध्ये पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहलगाम जे आहे काश्मीरमध्ये येणारं एक सुंदर पर्यटन स्थळ आहे. त्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणून सुद्धा ओळखले जाते. या ठिकाणी रुरल एरिया खूप असल्यामुळे येण्या जाण्यासाठी जास्त असा मार्ग नाही आहे, त्यांना पायदळ तिथे जावे लागते. म्हणून तिथं सुरक्षा रक्षक हे कमी प्रमाणात असतात आणि योगायोग असा की यावेळेस तिथं सुरक्षा रक्षक सुद्धा नव्हते. तर यावेळेस 9 ते 10 नक्षलवादी जे आहे हे पोलिसांच्या म्हणजे मिलिटरीच्या वेशभूषेमध्ये आले आणि तिथे 30-40 लोकांना त्यांनी घेराबंदी केली आणि घेराबंदी केल्यावर त्यांना एकच प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही हिंदू आहे का? ज्यांनी हो म्हटलं त्यांना गोळ्या झाडण्यात आल्या. जे लोक पळायला लागले त्यांना मागून गोळ्या झाडण्यात आल्या. एक व्यक्ती जो कर्नाटकमधला व्यावसायिक आहे त्याला मारण्यात आलं. त्यांच्या पत्नीने जेव्हा त्याला विचारलं की मला सुद्धा मारा, तर त्या नक्षलवाद्यांनी असे म्हटले की तुम्ही जाऊन मोदीला सांगा की आम्ही याला मारलेला आहे. अशा प्रकारे निर्घृण अशी हत्या ही पहलगाममध्ये करण्यात आली. जवळपास 28 लोकांचा जो आहे हा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्याच्यापैकी 3 नागरिक हे महाराष्ट्रातले सुद्धा आहे. मित्रांनो, आपल्याला एक अशी गोष्ट शिकायला मिळते की आपली सुरक्षा व्यवस्था काय करते. तुम्हाला माहीत आहे की काश्मीर जे आहे टेररिस्ट अटॅकसाठी खूप फेमस आहे, म्हणजे तिथे टेररिस्ट अटॅक होतच राहतात. जे पर्यटन स्थळे आहे तिथे पोलीस बंदोबस्त का बरं ठेवत नाही? आणि काश्मीरमध्ये येणे एवढं सोपे आहे की कधी पण टेररिस्ट जे आहे काश्मीरमध्ये येऊ शकतात. आपली सेंट्रल गव्हर्नमेंटची जी सरकार आहे ती म्हणते की काश्मीर हे एक सुरक्षित ठिकाण झालेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता जो कर्नाटकच्या व्यावसायिकाचा आहे. त्याच्यावर गोळीबार होण्याआधीचा त्याने व्हिडिओ जो आहे हा शूट केलेला आहे आणि सोशल मीडियावर अपलोड केलेला आहे.
मंजुनाथ, शिवमोगा, कर्नाटक से हम इंडियन ट्रैवल स्टोर्स में बुक करके कश्मीर प्रवास में आए हैं। अब हमारा कश्मीर टूर का दूसरा दिन है।
कल हम बोट हाउस में ठहरे थे। बोट हाउस तो बहुत अच्छा था। अब हम शिकारा राइड कर रहे हैं।
शिकारा राइड कर रहे हैं कश्मीर में।
शिकारा राइड करवा रहे हैं मोहम्मद रफीक जी और हमारा सब टूर ऑर्गेनाइज किया है काजल ठाकुर जी, इंडियन ट्रैवल स्टोर से।
बहुत अच्छा लगा।
तर तुम्ही पाहू शकता की त्याच दिवशी हा व्यक्ती किती खुश आहे, काश्मीर फिरत आहे आणि काश्मीरविषयी जे चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत तो आपल्याला सांगत आहे आणि दुसऱ्याच क्षणाला त्याची हत्या होत आहे. आपण काश्मीर जर फिरायला गेलो, आपण काश्मीरला आपल्या भारताचा मुकुट म्हणतो की काश्मीर जे आहे हे भारताचं सौंदर्य आहे आणि जर काश्मीरच सुरक्षित नसेल तर केंद्र सरकारवर हा खूप मोठा ठपका आहे. या व्हिडिओमधून मला भारतातील सर्व मुसलमानांना वाईट म्हणायचं नाही, जर भारतातील मुसलमान या घटनेवर आपला द्वेष व्यक्त जर करत नसेल किंवा राग व्यक्त जर करत नसेल, तर तुम्हाला भारतात राहण्याचा अधिकार नाही आहे. का बरं आपणच नेहमी त्यांना आपलं समजायचं? काय बरं आपणच त्यांना नेहमी समान समजायचं? काश्मीरमध्ये जे हिंदू लोकांचे खून होत आहे ते या लोकांमुळेच होत आहे. आपण जेव्हा काश्मीरवर जे पिक्चर येतात, जसे काश्मीर फाईल्स असे वेगवेगळे पिक्चर येतात, तेव्हा आपल्याला वाटते की फक्त पिक्चर बनवलेला आहे, तसं होऊ शकत नाही. पण आज आपण पाहतो आहे ही खरी घटना घडलेली आहे की तुम्ही तुमचा धर्म विचारून तुमचा खून करण्यात येत आहे. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आपल्यासाठी. अशा प्रकारच्या घटना पुढे घडायला नको म्हणून सुरक्षा व्यवस्था सुद्धा चांगली व्हायला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे लोकांना कळलं पाहिजे की हिंदू लोकांवर जो आहे हा काश्मीर सारख्या ठिकाणी कसा अत्याचार होत आहे. धन्यवाद.